राम राम मंडळी, Anu Vlogs चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सर्वांची आवडती विदर्भ स्पेशल Zhanzhanjt भरली वांग्यांची भाजी, ज्याची चव तुम्ही खाताच म्हणाल मस्त भई बाई मस्त भई. ही भरली वांग्याची भाजी मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीत सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला भाजीला लागणारं साहित्य आणि कृती बघून घेऊया. तर आपण वांगे घेतले आहे छोटे छोटे आणि सोबतच घेतले आहे दोन कांदे चिरलेले, आलं लसणाच्या दहा बारा पाकळ्या, धणे घेतले आहे, सोबतच जळलेला खोबरा घेतला आहे, जिरे घेतले आहे, टमाटर घेतला आहे, दोन चम्मच तिखट घेतला आहे, अर्धा चम्मच हळद घेतली आहे, एक चम्मच मीठ घेतला आहे, काळा मसाला घेतला आहे, धनेपूड घेतला आहे, सांबार घेतला आहे आणि सोबतच आपण खडा मसाल्यांचा पावडर घेतला आहे. तर चला आता आपण वाटण बनवून घेऊया. गॅस ऑन करायचा आहे, भांडं घ्यायचं आहे, त्यात हलकंसं तेल घालायचं आहे. त्यात आपण घालत आहोत कांदा, आलं लसणाच्या पाकळ्या, धने, जळलेलं खोबरं, जिरा आणि मग छान त्याला भाजून घ्यायचं आहे. आपण सर्व एकत्रच भाजून घेत आहोत. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत त्याला भाजायचं आहे. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण टमाटर टाकून घेणार आहोत आणि त्याला पण छान भाजून घेणार आहोत. आपण आपल्या वाटणात शेंगदाणे टाकत नाही, कारण शेंगदाण्याने भाजीला गोडवा येतो. मी आपल्या कोणत्याच भाज्यांमध्ये शेंगदाण्याचा उपयोग करत नाही. आता हे छान प्रकारे भाजला गेला आहे आणि इतका सुंदर कलर आलेला आहे. आता आपण वाटण वाटून घेणार आहोत. वाटण तयार झालेलं आहे. आता आपण वांगे चिरून घेणार आहोत. वांग्याला कट्स मारून घ्यायचे आहे आणि त्याला पाण्यात टाकून घ्यायचे आहे. तर चला आता आपण वांग्यासाठी लागणारा रस्सा बनवून घेऊया. एक भांडं घेतलं आहे, त्यात घालायचं आहे दोन चम्मच तेल. तेल गरम झाले की त्यात घाला जिरा आणि त्यानंतर संपूर्ण वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण टाकल्यानंतर त्याला छान मिक्स करून घ्या आणि हे वाटण मध्यम आचेवरतीच शिजवायचं आहे, नाहीतर बुडायला लागायची शक्यता राहते. तर हा आपण खड्या मसाल्यांचा पावडर टाकत आहोत. आपल्या भाज्यांमध्ये खड्या मसाल्यांचा पावडर राहतोच. तर बघा आता हा किती सुंदर असा तेल सुटलेला आहे वरती, त्याला पण छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण सुके मसाले घालणार आहोत. त्यासाठी आपण दोन चम्मच तिखट घालत आहोत, अर्धी चम्मच हळद घालत आहोत, मीठ धनेपूड. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मसाला टाकल्यानंतर इतका सुंदर कलर आलेला आहे आणि त्याला तर्रीही खूप सुंदर सुटलेली आहे. तर अजून तरी सुटासाठी त्याला टाकणार आहोत आपण हलकासा पाणी आणि अजून त्याला छान अशी तर्री सुटणार. तर चला, आता मसाला झालेला आहे, आपण वांगे सोडून घेऊ. वांगे आपण असेच घालत आहोत, मसाला त्यात आपण टाकला नाही आहे. जर आपण वांग्यात मसाला भरला तो शेवटी बाहेरच निघतो. तसंही त्या वांग्यांना मसाल्यात फ्राय केलं की तो पूर्ण मसाला वांग्यातच शिरतो. त्याच्यामुळे असं काही गरजेचं नाही की वांग्यात मसाला भरलाच पाहिजे. त्या वांग्यांना मसाल्यातच पाच मिनटं शिजवून घ्यायचे आहे. तर चला, आता वांगे हलकेसे शिजले गेले आहे, तर आपण त्यात गरम गरम पाणी सोडून घेणार आहोत आणि छान असं त्याला मिक्स करून घेणार आहोत. आता आपण त्यात गरम मसाला घालून घेणार आहोत आणि त्यालाही छान मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपण त्याला शिजवासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे दहा ते पंधरा मिनटं. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि वांगे हलकेसे शिजले गेले आहे. आता थोडंसं अजून शिजवायचे आहे, त्यासाठी आपण पाच मिनटं अजून झाकून घेणार आहोत. त्यानंतर आता हे वांगे शिजले गेलेले आहे आणि छान अशी तर्री आलेली आहे वांग्याला. त्याचा सुगंधही खूप सुरेख येत आहे आणि वांगे इतके सुंदर शिजले गेलेले आहे ना. आता आपल्याला अजून सुके मसाले घालायचे आहे. त्यात आपण घालत आहोत गरम मसाला आणि सोबतच घालत आहोत खडा मसाल्यांचा पावडर आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरतून छान कोथिंबीर टाकायची आहे. तर अशाच प्रकारे आपल्या भरल्या वांग्यांची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही अशी सावजी स्टाईल Zhanzhanjt bharle vange bhaji नक्की बनवून बघा. ही भाजी भाकरी, पोळी, भातासोबत खूप सुरेख लागते. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thank you.